तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम आणि शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपलं <laughs> म्हणजे थोडक्यात आज आपण जी चर्चा करणार आहे ती चर्चा असणार आहे की सुरुवातीला नवीन शिमला मिरची करायची तर कोणती काळजी घेतली पाहिजे आणि किती क्षेत्रामध्ये मिरची केली पाहिजे आणि याचा खर्च किती आणि कशा प्रकारे याचा खर्चाचं आपण नियोजन करू शकतो हे पूर्णपणे माहिती आज आपल्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिली गोष्ट सांगायची म्हणजे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेड्यूल पण देणार आहे. म्हणजे सुरुवातीचे जे नवीन शेतकरी आहेत त्यांच्यासाठी आपण एकदम कमी कॉस्टमध्ये, थोडक्यात म्हणण्यापेक्षा पूर्ण महिन्याचं शेड्यूल एकदम कमी ह्याच्यामध्ये आपण उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सुरुवातीपासून ते एंडिंगपर्यंत आपण सर्व प्रकारचे ऑनलाईन शेड्यूल देतो. आपल्या यूट्यूब चॅनलवरचे बरेच सदस्य आपल्याकडे सध्या कन्सल्टिंग घेत आहेत आणि तसेच आपल्याकडे कन्सल्टिंग आहे सध्या अमरावती, नाशिक, सातारा, तसेच बुलढाणा, माढा, तसेच पुणे, वीर, सासवड इतर बऱ्याच ठिकाणी आपले ऑनलाईन शेड्यूल सध्या चालू आहेत आणि ऑनलाईन शेड्यूलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करतोय. तुम्हाला जर ऑनलाईन शेड्यूल आपले हवे असतील तर एकदम कमी दरामध्ये आपण ऑनलाईन शेड्यूल पूर्ण महिन्याचं उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही आपल्याशी कॉन्टॅक्ट करू शकताय, संपर्क करू शकताय. आपल्या नंबरवरती कॉल करून तुम्हाला हे ऑनलाईन शेड्यूल हवा आहे किंवा मिरची लावायची आहे तर <clears throat> कशा पद्धतीने लावायची या माहिती किंवा पूर्ण मिरचीची माहिती, खर्च किती, याचं टोटल पूर्ण आपण एस्टिमेट काढून देऊ शकतो तुम्हाला. याची काहीच अडचण नाही. तुम्हाला पूर्णपणे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून किंवा आपले जे व्हॉट्सअप कन्सल्टिंग आहे व्हॉट्सअपवरून आपण कन्सल्टिंग करतो ऑनलाईन फोटो घेऊन, तसेच आपण त्याला कोणतं स्प्रे वगैरे शेड्यूल स्टार्टिंगपासून करतो. त्यामुळे तुम्हाला घाबरायची काही गरज नाही, तुम्ही बिनधास्त शिमला मिरची करू शकताय. तर चला शेतकरी मित्रांनो, आज मी या शिमला मिरचीविषयी तुम्हाला थोडीशी माहिती देतो आणि शिमला मिरची कशा पद्धतीने असते, लागण तसेच किती दिवसामध्ये मिरची चालू होते याची मी थोडीशी आज तुम्हाला माहिती देणार आहे. तर चला पहिला मी तुम्हाला हा प्लॉट दाखवतो, जो प्लॉट सध्या सक्सेसफुल झालेला आहे आणि क्षेत्र हे खूप थोडंसं आहे, चौदा गुंठ्याचं. हा प्लॉट मी तुम्हाला दाखवतोय. तर शेतकरी मित्रांनो, हा बघू शकताय, हा प्लॉट आहे टोटल चौदा गुंठ्याचा. ह्या चौदा गुंठेमध्ये पूर्ण प्लॉट हा चांगल्या पद्धतीने सक्सेस झालेला आहे आणि इथे सध्या एक महिला शेतकरी हा प्लॉट पूर्णपणे हँडल करत आहेत. तर त्यांच्या घरचे इतर कामाला जाऊन पूर्णपणे प्लॉटचं वगैरे संगोपन करत आहेत. तसेच हा प्लॉट तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीत हा प्लॉट आणलेला आहे आणि याचं टोटल पूर्णपणे जे नेट वगैरे किंवा हे जे बाकीचं बांधणी वगैरे हे टोटल सर्व काही घरच्या घरी त्यांनी केलेलं आहे. आणि मिरची सध्या बघू शकताय खूप प्रॉफिटेबलमध्ये मिरची गेली ही. या मिरचीला जेवढा काही खर्च झाला तेवढा खर्च आत्तापर्यंत निघाला. मिरची टोटल आता चौथ्या महिन्याची आहे, चौथ्या महिन्यामध्ये पूर्ण यांचा खर्च निघलेला आहे. खर्च निघून आता सध्या प्रॉफिटमध्ये आहेत आणि मिरची सध्या मार्केटमध्ये एकदम टॉपची जाते. मिरची सध्या तीस रुपये पंचवीस रुपये या रेटमध्ये चालले. तर मार्केटचा रेट सध्या वीस रुपये, पंचवीस ते तीस खूप हायेस्ट आहे, तीस रुपयेपर्यंत ही मिरची मार्केटमध्ये सध्या जाते. आणि या पूर्ण चौदा गुंठ्यामध्ये मित्रांनो आश्चर्य करणारी गोष्ट म्हणजे या चौदा गुंठ्यामध्ये मिरची निघत आहे सध्या दोन टन अडीच टन एवढी मिरची या चौदा गुंठ्यामध्ये निघते, म्हणजे खूप मिरची निघते याच्यामध्ये. बघितली मिरची कशा पद्धतीने ही माझ्या हाईटला आलेली आहे सध्या, याची हाईट थोडीशी वाढलेली आहे, परंतु कसं होतंय पाण्याचं नियोजन सगळ्यात महत्त्वाचं असतं. पाण्याच्या नियोजनामुळे थोडीशी मिरची ही वाढलेली आहे. पाणी म्हणजे थोडंसं जास्त झालं आणि काही दिवसांचा काळ जास्त गेल्यामुळे आणि म्हणजे थोडक्यात चार चार दिवस पाच पाच दिवस पाणी न देऊन अचानक पाणी दिलं की मिरची जास्त प्रमाणात वाढते. त्यापेक्षा एक दिवसात तुम्ही पाणी द्या, वीस मिनटं पाणी द्या, त्याच्यामध्ये तुमची मिरची वाढणार पण नाही आणि तिला जेवढं अन्न पाहिजे तेवढं टाईम टू टाईम मिळत राहील. तर कशा पद्धतीने प्लॉट आहे, चौदा गुंठ्यामध्ये सध्या निघतोय दोन ते अडीच टन माल, एक नंबर माल निघतोय आणि मार्केटला खूप चांगल्या पद्धतीने जातोय आणि भारी वाटते अशा शेतकऱ्यांचं प्लॉट वगैरे बघून. तर तुम्हाला मी पुढची माहिती सगळी सांगतो. तर कशा पद्धतीने आपल्याला किती क्षेत्र केलं पाहिजे आणि किती आणि कशी मिरची आली पाहिजे याचं नियोजन आपण पुढं बघूया व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही नवीन आहात तर मिरची किती केली पाहिजे असा प्रत्येक जणाचा प्रश्न आहे. तर माझ्या मते नवीन असाल तुम्ही तर अर्धा एकर ते एक एकर मिरची तुम्ही पहिल्यांदा ट्राय करा, त्याच्यापेक्षा जास्त मिरचीच्या नादी लागू नका. तुमची जर खर्चाची कॅपॅसिटी असेल, तुम्ही जास्त खर्च करू शकताय तर तुम्ही कितीही मिरची करा, काय नाही. परंतु तुमचं खर्चाचं बजेट खूप कमी आहे. कमी बजेटमध्ये तुम्हाला जर मिरचीचा एक्सपिरियन्स घ्यायचा असेल, मिरची कशा पद्धतीने येते याचा अनुभव जर तुम्हाला घ्यायचा असेल तर जास्तीत जास्त तुमची कॅपॅसिटी किती असली पाहिजे मी तुम्हाला सांगतो. एक एकर ते अर्धा एकर तुम्ही मिरची करा किंवा वीस गुंठही करा. बऱ्याच शेतकऱ्यांनी वीस गुंठ म्हणजेच अर्धा एकर किंवा दहा गुंठही करू शकता तुम्ही. हा मी प्लॉट दाखवला तुम्हाला, हा फक्त चौदा गुंठ्याचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये प्रत्येक तोडा हा दोन ते अडीच टनापर्यंत माल निघतोय सध्या. आणि याच्यामध्ये तुम्ही जर तीस रुपयाने जरी धरला तरी साठ ते सत्तर हजार रुपये प्रत्येक तोड्याला याला होतात आणि याचा तोडा प्रत्येकी आठ दिवसाला तोडा होतो आणि माल सध्या मार्केटमध्ये एक नंबरचा जातोय. तर मित्रांनो, आता वीस गुंठ्याला किती खर्च येतो किंवा एक एकराला किती खर्च येतो? तुमचं जर साधारण म्हणणं तुम्हाला हवं असेल की नेट वगैरे पाहिजे तुम्हाला सगळं, काठी वगैरे, मल्चिंग, ड्रीप, इतर सगळ्या खर्चांसोबत जर तुम्हाला जर खर्चाचं कॅल्क्युलेशन करायचं असेल तर वीस गुंठ्याला मित्रांनो खर्च एक लाखपर्यंत येऊ शकतो तुम्हाला टोटली ह्याच्यापर्यंत. नेट हाऊस वगैरे हे कंप्लीट करायला तुम्हाला पन्नास हजार रुपये जातील. तसंच तुमचं बाकीचं मल्चिंग वगैरे इतर ह्या खर्चाला तुम्हाला दहा ते वीस वीस हजार रुपयेपर्यंत सोडून चालावे लागतील. हे झाले टोटल सत्तर हजार रुपये. आणि इथून पुढे जी मिरचीला आपल्याला खर्च होणार आहे चालू होईपर्यंत, मिरची जिथं चालू होणार आहे तिथंपर्यंतचा खर्च म्हणजे आपल्याला थोडक्यात बघायला गेलं तर तीस ते चाळीस हजार रुपये धरून चालावं लागेल. तिथून पुढं मिरची आपली पंचेचाळीस दिवसामध्ये चालू होते, तिथून पुढचा खर्च आपण मिरचीच्या तोड्यामधून मॅनेज करू शकतोय. परंतु सुरुवातीला तुम्हाला अर्धा एकर मिरची करायची असेल तर तुम्हाला एक लाख रुपये ते सव्वा लाख रुपये जवळ शिल्लक ठेवूनच मिरचीच्या क्षेत्रात उतरावं लागेल, तेव्हा तुम्ही बऱ्यापैकी खर्च करू शकताय. नाहीतर काय होतं, बऱ्याच व्हिडिओमध्ये किंवा बऱ्याच तुम्ही कन्सल्टंटकडून ऐकत असाल की काय नाही तुम्ही करा मिरची आम्ही आहे, परंतु मित्रांनो खर्च हा आपल्याला करायचा असतो, त्यामुळे खर्चाचं मॅनेजमेंट पहिला असणं खूप महत्त्वाचं आहे. तर एक लाख रुपये तुम्ही अर्ध्या एकराला धरून चला, तसेच एक एकराला तुम्ही सव्वा दोन लाख रुपयेच्या पुढेच धरून चला, कारण तो तेवढा खर्च एक साधारण होऊनच जातो. कारण हे नेट वगैरे बांधायचं असतं, याच्या मजुरी तसेच इतर शेतीकामाची मजुरी, तसेच रान नीट करणं वगैरे इतर खर्च, तसंच भेसळ डोस हे ते इतर गोष्टींना खूप पैसे लागतात. त्यामुळे खर्चाचं मॅनेजमेंट करूनच मिरचीच्या क्षेत्रात तुम्ही उतरावं असं मी म्हणतो. आणि तिथून पुढचं जे काय असेल ते आपल्याला तुम्ही कॉल करू शकताय. आपण एकदम कमी पैशामध्ये तुम्हाला ऑनलाईन शेड्यूल उपलब्ध करून दिलेत. कारण आजच्या काळामध्ये तुम्ही जर कन्सल्टंट एक ठेवायला गेले तर तुम्हाला कन्सल्टंटला महिन्याला तीन ते चार हजार रुपये कोणीही घेतं, परंतु आपण एकदम शेतकऱ्यांना नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये पूर्ण महिन्याचं शेड्यूल अवेलेबल करून दिले, ज्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण महिना आपण माहिती देतो आणि टोटली कशा पद्धतीनं तुम्हाला कोणती ड्रिचिंग करायची, कधी आळवणी करायची किंवा कधी स्प्रे करायचं त्याला, याचं पूर्णपणे आपण पूर्ण मार्गदर्शन करतो. त्याच्यामध्ये तुम्ही त्याच्यामध्ये आपल्याला कॉल करू शकताय, फोटो पाठवून प्रत्येकी दोन दिवसाला तुम्ही आपल्याला फोटो टाकले पाहिजे, त्याच्यावरती तुम्हाला रिप्लाय दिला जातो की कोणतं फवारलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे. आपण डायरेक्टली असं महिन्याचं शेड्यूल असं काही देत नाही, कारण वातावरण चेंज होत असतं आणि प्रत्येक गोष्टी चेंज झाल्यावर आपल्याला औषधंही चेंज करावे लागतात. कारण पूर्ण महिन्याचं एकदाच दिलं तर आज रोग वेगळा दिसतो मिरचीमध्ये आणि आठ दिवसांनी वेगळा असतो, मग ते शेड्यूलप्रमाणे आपण तर चालू शकत नाही. त्यामुळे मिरचीला आपण शेड्यूल हे चेंज करत जातो. जर तुम्हाला ऑनलाईन शेड्यूल हवा असेल तर व्हॉट्सअपला हाय करा आणि शेड्यूल टाका असा मेसेज करा, शेड्यूल टाका पूर्ण महिना असा मेसेज करा आणि तुमच्या मिरचीचे फोटो अपलोड करा, तिथून पुढे आपलं शेड्यूल चालू होईल. तर शेतकरी मित्रांनो, आजचा प्लॉट तुम्हाला कसा वाटला आणि आपली माहिती थोडक्या शब्दात आपण माहिती सांगतो, जास्त कोणत्याही पद्धतीचा फापट पसारा न करता माहिती आपल्या चॅनलवरती अवेलेबल असते. इतर व्हिडिओ बघा ज्याच्यातून तुम्हाला अजून माहिती मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केल्यावर माझे व्हिडिओ तुम्हाला येत राहतील, सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. बेल आयकॉनवर क्लिक केल्यावर मी व्हिडिओ टाकला की नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाते. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच एका माहितीशीर व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा अशाच शेतकरी मित्रांसोबत. आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये एका शेतकऱ्यासोबत आपण संवादन करणार आहे, त्या शेतकऱ्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे. तर चला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तो व्हिडिओ तुम्ही गमावू शकणार नाही. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.